तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलतो आदित्यच्या
नाही ते पाणी पिऊ.
ते औषध घेतलं का पाणी पिवा
संस्थेवरती, संस्थेला आलतो.
आधी पण
त्याचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे, त्याच्यासाठी आलतो.
ह्यो चिवडा तू खायचा नाही का?
आणि राहिलेले पैसे पण भरायचे होते, त्यासाठी आलतो आपण आज इकडं.
या पण ह्यो वाट राहिलं तो घरी हा घरी नेते मी तो.
काय काय उरलेलं आहे?
चांगला लागतो.
तर हे बकरी चण बकरी नुसती खात राहते, काही खायला द्या.
शेंगदाणे दे संपलं का?
काय आताच खाल्लं ना तू? मग
बरं इकडे द्या.
नाही संपले.
हां, तेच खायसाठीच लागतं. तू बी इथं राहून जा आता.
ह्यो उपास असला का मग खायचं त्यांच्याकडून खाल्ले होते का?
तर त्याचे संस्थेचे पैसे भरायचे होते, त्यासाठी आलतो संस्थेला आज. म्हणलं बघू आधीचं काय चालू आहे काय नाही.
थोडी मटणी खायची.
उपासाचं चिवडं.
घेतला का?
काय वाया किती नेलत्या, किती बाकी आहे?
करमत कर तुम्हाला इथं?
हो.
हा, करमत का?
नवे कपडे आधी
हो.
वास
अरे मोठ्यानं बोल ना.
हो.
करमत का? कितवीला आहे तू आता?
सहावी.
सहावीला आहे का? एका दिवशी ॲडमिशन झालं तुमचं
हे धुवायचं का?
दोघाचं? एका दिवस झालं.
याचं
तर बघा मित्रांनो, अशी मुलं आहे तिथं. हा मुलं काही शाळेत गेलेले आहेत आणि इथं तो काय काय शिकवते ते दाखवतो मी तुम्हाला.
खायला बिस्किट खायचे का?
हे घेऊन जा तू.
वर्गातच येतं.
जर खायचं इकडे चल ना,
घे खाय, घे घे.
आज चल इकडे चल. तर पप्पाला काही सांगायचं, मम्मीला काही सांगायचं?
आदित्यचे मम्मी पप्पा आम्ही ए पोरा, आदित्यचे मम्मी पप्पा आम्ही, घे खाय. खाय मग.
अरे लाजू नको इथं. तर मित्रांनो, येता वेळेस त्याला एवढी बिस्किटची पुढे घेऊन दिली ती, त्यानं तशीच ठेवली, एक पण नाही खाल्लं.
मी एक हे पाय, एकच बाकी आहे.
आणि हे कुठे आहे रे डबा? कुठे आहे रे?
ते एकच बाकी आहे का? आणि चिवड्याच पाकिट.
औषधाचा त्याचा डबा दे.
एवढेच बाकी.
एक सारखी दे तसंच आहे. पण हे बा एक पॅकेट आपलं म्हणे.
तसंच ठेवलं. हे चिवड्याचं पॅकेट दिलं ते ते बी तसंच आहे.
हे बा पहिला चिवडा.
हे घ्यायचं का नाही घ्यायचं?
लसूण ते
ठेवायचं का? जाऊ घरी घेऊन जायचं.
तुला नाही आवडत? ह्यो आवडतं त्याला, ह्यो घेऊन देऊ आपण.
कोणता?
ह्यो पहिला घेतला.
मी याला झाकण कोण नाही लावून ठेवलं?
झाकण लावेल लावेल होतं.
नाही ठेवलेला आता.
अजून काय काय पडलेलं आहे?
नाही का
हा
त्याला
ते
तसंच आहे का?
किती दिवस झाले त्याला घेऊन?
कशाला?
ते मी बॅग घे. ते ना ते असं पहिले काय? हं?
एक जली संपलं आणि दुसरा चालतच नाही.
मी काय म्हणतो,
पप्पा काय म्हणतो?
राहायचं का? पैसे भरायचे का?
हा.
नक्की
नक्की त्या बायाला एक दे.
दे त्याला एक, पण मग ताप आहे त्याला, कुठे नाही देतील त्याला.
हा
ताप आहे त्याला.
नाही, तू खाल्लं पहिले. फेकायचं नाही असं कोणती गोष्ट.
हं. घे खाऊन नंतर टाकू.
तापी गोळ्या बिळ्या ऐक सगळं.
दोन आई आहे.
घेऊन देऊ त्याला उठून. समजा.
हा
दोन आई आहे.
अजून आणायचं का?
अरे एकदा अशी तापायची तर माहितीये का, अर्धी खाल्ली बरं का पहिले, नंतर ऐकणार अर्धी एक
हं. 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 ए भैया
जेवण करून खायची हा, तशी नाही खायची.
घे ना.
अरे इकडे ना लाजू त्यात लयच लाजतो रे.
अरे घे ना.
सकाळी नाश्ता करायला लागतो.
दे उठून दे.
सकाळी जेवण राहत ना.
तर मित्रांनो बघा, हे मुलांना इथं सगळं शिकवलं जातं. इकडं पखवाद, पेटी, हे अशा प्रकारे. अं, किती वाजता राहतं रे सकाळी?
सकाळी
रात्री शिकवतो की सकाळी?
रात्री पण आणि सकाळी पण, रात्री पण आणि सकाळी पण.
हा हे काय करतोय? पखवाद काय करायचं? पखवाद घेऊन सर वाजायचं आहे का? तर बघा मित्रांनो, आता पखवाद कसं वाजवतो दाखवतो मी तुम्हाला. त्याला आठच दिवस झाले येऊन. आपण या संस्थेत त्याला टाकलेलं आहे. तर बघू आठ दिवसात किती शिकला पखवाद. चला तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे त्यांची प्रॅक्टिस चालू आहे आता. बघू कशी वाजवते. वाजव वाजव.
वाचन करू का सुरुवात?
हा कर. इकडे बाय. वाज वाजव वाजव.
तर अशा प्रकारे यांचं रोजचं प्रॅक्टिस आहे. तर रोज संध्याकाळी अशी प्रॅक्टिस चालते इथं. अशा प्रकारे शाळेत रोज पेटी वगैरे वाजवून सनी. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे यांची प्रॅक्टिस चालते रोज संध्याकाळी अशा मोकळ्या हवामध्ये आणि शांत वातावरण आहे. रोज संध्याकाळी त्यांची अशी प्रॅक्टिस चालते वाजवायची आणि रात्र झाली का आतमध्ये वाजवतात. तर मित्रांनो, आता त्याला घेऊन चाललोय आम्ही घरी, कारण त्याचं आधार कार्ड अपडेट झालं नाही इथं. त्याचं आधार कार्ड उद्या अपडेट करायचं आहे. मग त्याला आता घरी घेऊन जाऊन सनी त्याचं आधार कार्ड अपडेट करून आणायचं, परत त्याला आणून इथं सोडायचं. अशा प्रकारे संस्था आहे.